नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Sunbeam क्लासेसतर्फे ऑलिम्पियाड स्पर्धेतील तीनशे एकोणसत्तर विद्यार्थ्यांचा सत्कार. केंद्रीय माहिती तंत्रज्ञान व व्यवसाय प्रशिक्षण मंडळ तर्फे आयोजित मॅथ्स जिनियस ऑलिम्पियाड स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांचं सासवड येथे सनबीम क्लासेसतर्फे सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धेत यशस्वी झालेल्या तब्बल तीनशे एकोणसत्तरहून अधिक विद्यार्थ्यांचा सनबीम क्लासेसचे संस्थापक मेघा कामथे आणि आनंद कामथे यांनी सत्कार समारंभ आयोजित केला होता. या स्पर्धेत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा कौतुक व त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्याच्या हेतूने या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या समारंभास विद्यार्थ्यांचे पालक, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सत्कार समारंभावेळी सनबीम क्लासेसचे संस्थापक मेघा कामथे आणि आनंद कामथे यांनी व्यक्त केलेल्या भावना, त्यांची प्रतिक्रिया आपण आता ऐकणार आहोत.
नमस्कार, माझं नाव मेघा आनंद कामथे. अ, मी गेली सोळा वर्षांपासून सासवड आणि जेजुरी यासारख्या ठिकाणी सनबीम कॉम्प्युटर्स नावाने प्रशिक्षण देत आहे. आमची प्रशिक्षण संस्था आहे ज्याच्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग देतो, जसं की ॲबॅकस आणि आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये जे चेंजेस झालेले आहेत त्याच्यानुसार आम्ही आमच्या शिक्षणात देखील चेंजेस केलेले आहेत आणि यानुसार आम्ही विद्यार्थ्यांना robotics, coding, artificial intelligence, aero modelling, rocketry, cyber security, Vedic maths यासारख्या विविध विषयांचे प्रशिक्षण देतो. यामध्ये आमचा रिझल्ट खूप छान असून आमचे विद्यार्थी रिजनल लेवल करून स्टेट लेवल आणि नॅशनल लेवलवर राज्यामध्ये अ, पूर्ण संपूर्ण भारत देशामध्ये अ, त्यांनी नंबर काढलेले आहेत. त्यांनी अ, भारतभरामधून
रँकिंगप्रमाणे.
त्यांनी संपूर्ण भारतामधून चांगले नंबर्स काढलेले आहेत. त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांचा आज आम्ही इथे सत्कार सोहळा ठेवलेला होता. त्याचसोबत आम्ही गेल्या अ, अनेक वर्षांपासून सासवड, जेजुरी आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये मॅथ्स जिनियस ऑलिम्पियाड ही स्पर्धा परीक्षा राबवतो. याच्यामध्ये साधारणपणे बेचाळीस पंचेचाळीस शाळा आहेत की ज्यांनी या परीक्षेमध्ये उत्सुकता दाखवलेली आहे आणि यावर्षी त्यातील तेहतीस शाळांनी अ, आपले विद्यार्थी नोंदवले होते. त्याचा बक्षीस वितरण सोहळा आज इथे आचार्य अत्रे भवन, सासवड या ठिकाणी पार पाडण्यात आला.
रोल.
आजच्या कार्यक्रमासाठी आदरणीय पालकवर्ग, शिक्षक, प्राचार्य तसेच विद्यार्थी बहुसंख्य अ, स- बहुसंख्य अ, बहुसंख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांची मनापासून आभारी आहे.
संख्येने उपस्थित होते.
आणि आजच्या कार्यक्रमामध्ये आज आम्ही एक ऑफर दिलेली आहे की जर तुम्ही कोणताही कोर्स कराल तर त्याच्या किमतीमध्ये तुम्हाला तीस टक्के आणि घरातील दोन विद्यार्थी असेल तर चाळीस टक्क्यांची सवलत देण्यात येणार आहे. तसेच आम्ही एक मेपासून विद्यार्थ्यांसाठी समर कॅम्प आयोजित केलेला आहे, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना या सर्व विषयांचं प्रशिक्षण दिले जाणार आहे. एकूण बारा कोर्सेस आहेत आणि ते फक्त दोन हजार रुपयांमध्ये विद्यार्थ्यांना शिकवले जाणार आहेत. तर सर्वच जण या संधीचं नक्कीच सोनं करतील, सर्वजण याचा लाभ घेतील अशी मी आशा बाळगते. खूप खूप धन्यवाद.